ठोंबरे.
दादा, काय नाव तुमचं आणि काय परिस्थिती आहे एकूणच? शेताला भेगा पडल्यात, नाव काय तुमचं?
नांग्याकाळ्या ठोंबरे. त्या माझी शेती गेली, दीड एकर शेती गेली, भेगा पडता हरली. मग आम्ही खायचा काय आणि जगायचा कसा? त्या सरकारनं काय ना काय योजना न करून आम्हाला जगवावा.
किती शेती होती तुमची?
शेती दीड एकर.
आता पूर्ण मागची शेती कशी झाली?
माझी शेती आता कसंच चालली आहे, भेगा पडत चालली आहे.
गावाला काय धोका आहे?
गावाला धोका आहे. गावाला म्हणजे कसा राहावा असा झाला आहे. रात्रीची दिवसाची म्हणजे भेगी पडताच राहिल्या. दरवर्षी भेगी पडत्या, दरवर्षी. महागाई वाढली, धान्य खायचा कसा आणि जगायचा कसा पोरपणचे.
खूप हाल होत आहेत काय?
हो, खूप हाल.
शेती तुमची आता पिकतच नाही
पिकतच ना अजिबात, म्हणजे वापरायच ना राहिली, पूर्ण पूर्ण गेली
भेगांमुळं.
भेगामुळं.
कुठले अधिकारी वगैरे कोण आ- येतात काय बघायला?
कोण नाहीच आला.